Shirdi येथील saibaba मंदिर परिसरात असलेली अब्दुल बाबांच्या दर्ग्यात CCTV बसवण्यात येऊन दानपेटी ठेवण्याचे संस्थांनी ठराव केल्याने संस्थांच्या अधिकाऱ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. shirdi येथील भारतीय लहुजी सेनेचे अध्यक्ष समीर वीर यांनी ही मागणी केली होती. समाधी मंदिराजवळ एकूण 4 समाधी आहेत. त्या ठिकाणी फक्त अब्दुल बाबांचे वंशज यांनी अब्दुल बाबांच्या दर्ग्यावर ताबा केलेला आहे. त्या ठिकाणी अब्दुल बाबांचे वंशज दररोज लाखो रुपये कमवतात. त्याची सखोल माहिती घेऊन समीर वीर यांनी त्या ठिकाणी दानपेटी बसवावी व तेथील येणारे दान हे संस्थांनी घेऊन त्या ठिकाणी संस्थांचे कर्मचारी बसवावे अशी मागणी केली होती. त्यावर संस्थांच्या त्रिसदस्यीय समितीने 8/5/2025 रोजी ठराव केला की अब्दुल बाबांच्या समाधीजवळ CCTV कॅमेरे बसवण्यात यावेत. तसेच देणगी रक्कम दक्षिणा पेटीतच टाकावी, इतरत्र टाकू नये. सदरचे क्षेत्र CCTV निगराणीत आहे अशा आशयाचा बोर्ड लावण्यात यावा असा ठराव करण्यात आला. ही माहिती माहिती अधिकारात संस्थांचे मंदिर प्रमुख विष्णुपंत थोरात यांनी समीर वीर यांना दिली. एका बाजूने संस्थांचे ठराव झालेले असताना देखील अब्दुल बाबांचे वंशज येथून जाण्याचे नाव घेत नाहीत असे दिसले. अजूनही अब्दुल बाबांच्या वंशजांचे त्या ठिकाणी जाळे असल्याचे दिसून येत आहे. तेव्हा संस्थांच्या अधिकारी कार्यकारी अधिकारी यांनी त्या ठिकाणी संस्थांचा कर्मचारी बसवावा किंवा या अब्दुल बाबांच्या वंशजांना त्या ठिकाणी बसू देऊ नये आणि याच अब्दुल बाबांच्या वंशजांचे चावडी मंदिरासमोर अब्दुल बाबांची झोपडी आहे तीही संस्थांनी ताब्यात घ्यावी आणि त्या ठिकाणीही CCTV कॅमेरे बसवून दानपेटी ठेवण्यात यावी अशी मागणी समीर वीर यांनी केली आहे. आणि संस्थांनी आमच्या मागणीला न्याय दिल्याने संस्थांच्या त्रिसदस्यीय समितीचे आभार मानले आहे.